याने या घराला एकत्र बांधून ठेवलंय. बघा मंडळी, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आज एका घराची दहा घरं होत असताना दहा घराचं एकच घर ज्या माणसाने बनवलं, एका आड्याखाली आणलं, सगळ्या कोण्याखाली एकत्र आणलं. वाडवडिलाची शिकवण अशी आहे आणि त्यांनी त्याची पूर्तता केलेली आहे. दोन, त्यांच्यावरती शाहीरांच्या गणाचा भाग देताना मी गण गातो आहे. शाहीर, तुमची चाल घ्या, तुमचा भाग घ्या, तुम्ही या गणाचं कौतुक केलेलं आहे, त्याचाच पुढचा भाग मी गातोय. कसं सजलंय बघा मखर, कसं सजलंय बघा मखर, वाटी निवेद हो साखर. कसं सजलंय बघा मखर, वाटी निवेद हो साखर. बाप सजलंय तुझ्या मुळ प्रमोद लोगडे यांचं घर. बाप सजलंय तुझ्या मुळ प्रमोद लोगडे यांचं घर.
बापा सजलाय तुझ्यामुळे प्रमोद लोगडे यांचं घर.
बाप सजलंय तुझ्या मुळ लोगडे यांचं घर.
प्रमोद
कसं सजलंय बघा मखर, कसं सजलंय बघा मखर, वाटी निवेद हो साखर. कसं सजलंय बघा मखर, वाटी निवेद हो साखर. बापा सजलंय तुझ्या मुळ प्रमोद लोगडे यांचं घर. बापा सजलंय तुझ्या मुळ प्रमोद लोगडे यांचं घर. कसं सज
बापा सजलाय तुझ्यामुळे प्रमोद लोगडे यांचं घर. बापा सजलाय तुझ्यामुळे प्रमोद लोगडे यांचं घर.
गणाचा भाग दिलेला आहे, गणाचा भाग दिलेला आहे. परवाच्या वेळेला त्याने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, तेव्हाही त्यांना सांगितलेलं आहे. यांचं म्हणणं काय माहिती आहे मंडळी? यांचं म्हणणं की काय तर तुरेवाल्यांना मी सगळ्यांना सांगतो, तुरेवाल्यांना आता आमच्या कलगीतुऱ्या मंडळाचं काय काम नाही. आता एक आमचा दिग्दर्शक आलेला आहे मार्केटमध्ये, ऋषिकेश कदम. त्यांचं म्हणणं आहे, सगळ्यांना सूचना आहे, सगळ्या तुरेवाल्यांना, काय जे काय करायचं त्या पहिल्या बारीत करायचं, दुसऱ्या बारीत काय बोलायचं नाही. डबल बारीचं पैसा आम्ही घेतो ना हो. हेली तुम्ही दोन बारांचं घ्यायचं आणि आम्ही सिंगल बारी करून द्यायची. बोवा बोवा असं चालायचं नाही. तुम्ही गरम करायच्या आधी गरम कर काय आहे, अंडील पाडं जास्त हिसकानं काढतात. अंडील अंडील पाडं जास्त हिसकानं काढतात. वय झालं, अनुभवी बल असतो, त्याला नेमकं माहिती असतं शिंग कुठं घालायचा. त्या खै पण असा माती उकरीत नाही. त्याच्यामुळं कडकडन जाऊया, आपल्याला काय वाईट बोलायचं नाही. समोर आया बहिणी आहेत, कमरेखालचा एक शब्द बोलायचा नाही, शाहिरांच्या घरापुरात जायचं नाही, त्यांना वैयक्तिक आयुष्यावर काय बोलायचं नाही. भागाला भाग, वर्णाला वर्ण, मर्माला मर्म, प्रश्नाला उत्तर, चालीला चाल, हेच द्यायचं आहे. आणि याच्यासाठी लांबोरे बुवा खडा आहे, काय घाबरायचं. त्याच्यामुळे माझा गण गातोय.
आणि मगाशी बोललो बेडकी आली बेडकी, आता बेडूक आली. बेडकीन एक लक्षात ठेवायचं, ह्या बेडकीन लक्षात ठेवायचं, किती पण फुगली किती पण फुगली तरी बैल होणार नाही तू. फुटा फुट कथा माहिती आहे ना तुम्हाला? हे झोपलं हो तुम्ही नाही ना? जोक करू जोक ह्या कसा? अरे भार्या करा आलोय, भारी करतोय. आणि गण घेतो, हळूहळू जाऊया. येऊ दा. देतो दाखला पुराण, सावण अजिबात लागलेलं नाही, काही पूर्ण ड्राय आहे, अजिबात काय अर्थ नाही. आवाज खोला जरा खोला. देतो दाखला पुराण मंडळी हो ऐका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका. आपला असंच आहे. अहो परवा तीन चार वर्षापूर्वीचा एक गण, तिथं फरमाईश होती मला की हाच तुम्ही गण गायचा. अरे काय बावीस तेवीस, मी काय आता करेक्ट नाही माझं, मुंबईला तेरा, पहिल्या ते पंधरा आणि या सातवी, पंधरा आणि सातवी, बावीसवी बारी, बावीस बाऱ्यातल्या पंधरा बाऱ्यांचं गण फेमस झाले. आणि मला गणावर बोलले हो परवा, गणावर बोलले, बुवा घ्या नवीन गण घ्या, तुम्ही प्रतिस्पर्धी आहेत, तुम्ही चुका काढायच्या, मात्र त्या काढताना थोडंसं अंतर बघून, कवरेज क्षेत्रामध्ये राहून, मोबाईलची किमान एक काडी बघून तुम्ही चुका काढा, चुका जरूर काढायच्या, त्याच्यासाठीच तुम्ही पैसे घेतले. म्हणून काय म्हणतोय, याचा भाग द्यायचा पुढचा. आणि तुम्ही म्हणालात की म्हणे मला काय पटलेलं नाही, अरे जनता जनार्दनाला पटतो पडतो भाग, इथे बसलेल्या वस्तादाला पटतो, शाहिरांना पटतो, आणि तुम्हाला पटत नाही म्हणून काय मी तुम्हाला पटवत राहणार नाही, मला जे द्यायचं ते देणार. म्हणून म्हणतोय, देतो दाखला पुराण मंडळी हो ऐका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका, पुसल कोण जाव हो विश्वाच्या त्या नायका, पुसल कोण जाव विश्वाच्या त्या नायका, अरे माझ्या गणाच्या दोन दोन बायका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका.
माझ्या गणाच्या दोन दोन बायका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका.
देतो दाखला पुराण मंडळी हो ऐका, देतो दाखला पुराण मंडळी हो ऐका.
माझ्या गणाच्या दोन दोन बायका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका.
कारण झाली तुलसी माता, काय करावे कळेना आता.
काय करावे कळेना आता, काय करावे कळेना आता.
ब्रह्मदेव मग कारण झाली तुलसी माता, काय करावे कळेना आता. ब्रह्मदेव मग आले धावून, म्हणती तयाला विश्वपिता. प्रकट ह्या केल्या रीती सिद्धी विषय आहे का? प्रकट ह्या केल्या रीती सिद्धी विषय आहे का? माझ्या गणाच्या दोन दोन बायका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका.
गणाच्या दोन दोन बायका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका.
शुभ लाभ दोन चाहले पुत्र, बरकत सुख आनंदी गोत्र. मोक्ष मिळतो चरणी तयाशी, माझ्या गणाचे हेची सूत्र. चौसष्ट कलापती हो नमन तुला गायका, चौसष्ट कलापती हो नमन तुला गायका. माझ्या गणाच्या दोन दोन बायका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका.
माझ्या गणाच्या दोन दोन बायका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका.
देतो दाखला पुराण मंडळी हो ऐका, पुशील कोण जाब विश्वाच्या त्या नायका.
माझ्या गणाच्या दोन दोन बायका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका.
पुशील कोण जाब, पुशील कोण जाब विश्वाच्या त्या नायका. पुशील कोण जाब विश्वाच्या त्या नायका.
माझ्या गणाच्या दोन दोन बायका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका, माझ्या गणाच्या दोन दोन बायका.
अरे माझ्या गणाच्या दोन दोन बायका.
स्तवन झालेला आहे माझ्या गजानन महाराजांच्या वरती. गणाचा भाग यांना दिलेला आहे आणि माझा गण सादर केला. याच्या पुढचा वर- भाग मला पटेल असा नका, तुम्हाला पटेल असा द्या.